आला टीम मुंबई लिके 5 मिनिटा धावो पेली एक تومان टीम मुंबई लिके 5 मिनिटा धावा तो गेला लाइवचा प्रॉब्लेम होतो काहीतरी बरोदादांच्या कमिटीचा विचार करा 5 मिनिटा खेळू लागण्याची 50000 रुपये आणि याच्या वाला 5 मिनिटे शिवाय کے لیے جو فوکل امنا کا کام نہیں ہے وہ مینا کو منصر کرے گا اس کا پیج پر چیک کروا دیا ہے ایک دن کا سامنے سامنے پر وہ سمپل ایک دن کی ساتھ Terima kasih. جا گوپلا جي گونگا بولائچي او اي اي واجي اي بولا کي تاني سماندارا جو اٿي اچي A. Sanih mis다가 Ainthi manta A. A. A.

una ayata para sala raya saudara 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 saudara

আমার <laughs> আ <laughs>

सरकार अप्लाई करना बाकी मुडून बाहेर उंबडायला होता आणि चंपू करणार होता आणि केलेला आता आपला सरकार ने सरकार हे केले आहे आता बंद केले आहे मी काय बोलतोय लक्ष द्यावा सरकार से काय काही पाहायला पाहिजे ती याबद्दल आपण काय बाबा सरकारचं कौतुक ऐकण्याने केलं বসাচ্ছে तुमच्यावर मुंबई का नाराज झालाय किंवा पोलीस बांधव नाराज झाला असा एक शब्द माझ्या काळापर्यंत ऐकायला जबाबदारी याचा पोता तिसरा सांगतो पुढे राजकारणी पक्षाचा कोणी पदाधिकारी असेल मी काय का मुंबईत जायचं सांगायचं आत्ताच्या आत्ता गाडी काढायची किती लांब सुरू बोलवून आता काय म्हणे स्वतः तुम्ही स्वयंसेवक म्हणून काम करायचं तुम्ही जी मुंबई जाम केली ना मला हो

आपण नाही घालून बसले त्याच्यामुळं सरकार पुढच्याही सहकारी आपल्याला परवानगीचा देईल मान्य न्यायालय देईल सरकार

मी मरण पकरावत आहे पण हटायला तयार नाहीये तुमची फक्त जबाबदारी तुम्ही पार पाडायची माझ्या मराठीचे मरण खाली होण्यासाठी काही चार लोक मराठी मोठ आपल्याला आपल्या आपल्यासाठी लागायचं मोठं आपल्या लेखामध्ये आपल्याला जायचं एखादा राजकीय कार्यकर्ता येऊन सरकारने सहकार्य नाही केलं मग तो आटास्त जायचं सरकार सहकार्य करतोय तर पुढे सहकार्य करायचे दारू कोणी प्यायचे नाही दारू पिऊन दारा कुकड घालून घ्या वया काय गोष्ट आली पाहिजे पुन्हा पिऊन शब्द वापरतोय माझ्या समाजाला खाली मान घालायचं एक पाऊल उचलायचं नाही मराठ्यांना विजय दिल्याशिवाय आणि डोक्यावर गोळा काढल्याशिवाय इथून हवायचं सुद्धा आहे मराठी खाली होईल असं हे काही पाहून मराठीचा कोणाला माय बापू सगळं कुटुंब सोडून तुमच्यासाठी या समाजाला कुटुंब आणलंय मग तुम्ही जर माझ्या कुटुंबातले कुटुंबात माझा शब्द नाही समाजाचं मला वाटत आहे म्हणून तुम्हाला बोलायला सांगितलं नाहीकडे ओढ करायचं नाही जे घरावून गेलंय त्या जॉबवर आयचं जोबायच तुम्ही टेन्शन कधी घ्यायचं होत मी जर आजतो तर आता मी तुम्ही आम्हाला पन्नास किलोमीटर असतो पश्चिम होते ना आम्हाला काय टेन्शन नाही आणि सवे न्यायालयात होत नाही टेन्शन येऊ दे मी भोला पण तुम्हाला इथून रेल्वेच्या ठिकाणी पार्किंग पाच रुपयात दहा रुपयात तुम्ही आधार पाहिजे असा लावायच्या रेल्वे यायचं जायचं संध्याकाळी रेल्वे त्या गाडीत झोपायच गाडी पोच अच घेतो आणि अचो त्याच्यामुळं तुम्हाला पाहिजे समाधानिक ऑफिस मध्ये आपल्याला पाचशे किलोमीटर समाज मिनिटा मिनिटाने आपली खबर घेतोय समाधान आशिया लागायला गेलेले प्रोग्राम आमचं पण तुमच्या बेटा फक्त विजय ठेवा बोलणं नाही गाड्या हळ हो वायच्या नाही पार्टीमध्ये ठेवायच्या पार्टीच्या ठिकाणी सुद्धा त्या अधिकृत पार्टी घ्या बरोबर कापले आधी घेऊ अधिकृत पार्टी घ्याल त्याच्यामुळे तुम्हाला काही पाहायची गरज नाही पोलीस बांधोबस्त सुद्धा गाडी करेक्शन करतील मुंबई करायला भरायला पाहिजे जबाबदारी आपली महाराष्ट्रातून येणार पाच मिनिटरच्या आमदारावर आणि तुम्ही जाईल तुमची पार्किंग जवळपास असेल पाच पाच किलोमीटर वीस किलोमीटर झालं तीस किलोमीटर बसला

पहिले बांधून घेऊन धोक्यात घेऊ बांधून तिला गेला पाहिजे मी करतो साहेब कुठे इतकं सहकार्य करायचं सरकारला शेवट मग पण तो वापर काय करायचं तर ते काही संतोष मी आहे ना म्हणून पुन्हा येतात संतोष सगळ्यांनी शांततेत यायचंय जायचंय ज्यांना गावात जायचंय एकोणतीस लाटाला येणार त्यांनी वापस काही आणखी वास खुशीच्या आम्ही वास काढले बोल तिकडेच येत कोट्या घेऊन लाख लाख इकडेच झाला वापस वापर जायचं वापस जा मान्य केलं तुमचं ओके आता फक्त मान्य

कायम स्वरूप आम्हाला करून द्या हे आम्ही तुम्हाला सहकार्य तयार करायला तयार अंतिम करण्याची अंमलबजावणी करायची तुम्हाला विनंती जी ते करायला किंवा म्हणजे माझा नाहीये मुख्यमंत्री साहेब आमच्या तुमचे अभिवेशन दिलेले नाही मला त्यांचं मन जिंकायला तुम्हाला संघी